नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. तर काय आहे माहिती का, चला म्हणलं आज झाली देवपूजा. काल पाच वाजता काय आमुष्या चालू झाली, म्हणजे चालू झालेली आहे. आता टायमिंग कधी संपणार आहे ही काय मला माहीत नाही, पण आज दिवसभर आहे आमुष्या. आता उद्या सोमवार, सोमवारपासून उद्या श्रावण महिना चालू. तर काय आहे माहिती आहे का भावानं बहिणो, बायको तर सगळं आवरून पिशवी फिशवी अडकून निघाली होती. झालं थोडं जरा, आता तुम्हाला काय सांगायची गरज नाही भावानं बहिणो.
ए, मी कुठं जाणार नाही, तिथंच तुमच्या मुंडक्यावर बसून खाईन. आणि ती बी तुमचं नाही, स्वतःच्या कष्टाचं खाईन.
आता पिशवी आता पिशवी अडकून अशी निघाली होती, मग चालले मला नाही यायचं.
ए नाही तीच म्हणलं,
हा हा गे मग आणखी पियाला का काय ते बी नाही तुला व्हायचं.
चाललंय मला नाही यायचं. चहा झाला का?
नवऱ्याला चहा दे की. हा होय, तेवढा बी अधिकार नाही का बायकोला मला म्हणायचा की चहा आणखीन काय आहे का नाही?
मग काय काय मग काय
हा, पण बायकोला राग आणि तोऱ्या तोऱ्यात अशी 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 करून निघाली होती. पण मी बी म्हणलं जा जा म्हणलं, तुला जायचं तर जा म्हणलं. हा, आणि राह. आणि मला बी ह्या फाकड्याला बी माहिती, आज नाही परपंच करीत तुझ्या बरोबर, किती दिवस राहणार आहे तिकडं आणि किती दिवसांनी येणार आहे हे फाकड्याला मला माहिती. हा, गेली ना राहीन एक दिवस दोन दिवस राहीन, तिसऱ्या दिवशी इथं हजर राहीन दाजीच्या पायापाशी. हा, मग परपंचात तीन लेकरं बाळ आहेत आपल्याला भावानं बहिणो. जीव गुंतलेला आहे बायकोचा लेकरा बाळात. जरी दाजीचा बायको विचार नसली ना करीत, लेकराचा विचार करावा लागतो.
तर लेकरांचं करावं लागत.
तुम्ही म्हणता दाजी तुम्ही याचा गैरफायदा घेता काय बायकोचा? हा नाही नाही, मी गैरफायदा नाही घेत, पण ही कसं आहे रीत आहे, लेकरा बाळापासून आई तुटाक राहत नाहीये.
नाही ना.
मागच्या वेळेसच बघितलं दाजीचं न भांडण झालं, बायकोचं आणि दाजीचं भांडण झालं.
म्हणूनच नवऱ्याने असा गैरफायदा घेतलाय, म्हणूनच नवऱ्याला चान्स भेटलाय गैरफायदा घेण्याचा.
हा,
नवऱ्याला माहिती झालंय लेकरां बाळापासून आई तुटाक राहत नाही, म्हणून नवऱ्याने घेतला गैरफायदा.
मागच्या वेळेस भांडण झालं होतं तर पिलूला आजारी असताना पिलूला घेऊन गेली,
हो.
घेऊन गेले मा सासरवाडीत आपल्या राहिली, एकच दिवस राहिली. पण पोरगी म्हणजे मला अजिबात नाही राहायचं इथं. अहो ज्या त्याच्या गावाला ज्या त्याला करमत.
करमत.
हा, तिथं काय असं काय पिलूला काय म्हणजे काय डोक्यावर दगड आता तिथं, पण ते कसं असतं की सवय असते.
सवय लागलेली.
हा, जे त्याच्या गावात ज्याला त्याला करमत असतं, त्याच्यामुळं पिलू राहिली नाही, नको म्हणायचे, लगेच बा आईला काढलं तिने. हा, घेऊन आले इकडं.
तिला रा तिला म्हणलं होतं राहा, बरं वाटत नाही, तर ते म्हणले नको म्हणले,
हा, मग हा कसं आहे भावानं बहिण, आपण टेन्शन घेत नाही. हा, टेन्शन दाजीने घ्यायचं सोडून दिलेलं आहे का, तर किती बी भांडण तांडण होऊन द्या, कुठं जर काही जरी होऊन द्या, बायको एक दिवस जरी गेली तरी दुसऱ्या दिवशी हजर राहणार.
नको.
कशाला टेन्शन घ्यायचंय? हा, तर मग आज भावानं बहिण कसं आहे, आता आपण भरपूर प्रयत्न केलाय अविदाला
करमतच नाही. हं.
त्याला जर आता कसं आहे, त्याला जर त्याच्या गावाला आता आता मग इथं काय सगळं काय आहे, हं? मी त्याच्याबरोबर कामाला किंवा दुसरीकडे लावेल किंवा इथं काय त्याला काय अं, सगळं सुखसुविधा सगळ्या गोष्टी इथं. पण कसं असतं की माणसाला सगळं सुखसुविधा जरी असलं तरी आपल्या गाव ती आपलं गावच असतंय. मी म्हणतो काय तिकडे भुकाड का असाना गाव, पण ती सवय लागलेली असती माणसाला. पण आता आवेदादाचं काय म्हणणं नाही इथं राहायचं, त्याच्यामुळे आवेदादा चाललाय.
आणि आम्ही दादा माग आई बी चालली.
हा तर आता कसं असतं लेकराची काळजी, मी तुम्हाला आताच म्हणलं ना की बाबा आई आहे ना लेकरा वाचून राहणार नाही, लेकरापासून लांब राहणार नाही. आता लेकरू जरी
अरे मला प्यायचं आहे त्याच्यात.
लेकराचं जरी लग्न झालं असलं, जरी सून आली असली, जरी नातवंड झाली असली तरी ती आईला लेकरू लहानच असतंय.
अजून ती वाटलं तुला नको चहा,
हा आता
काय त्या वाटणं तर लय जीव माझा तरफडतोय.
तुला चहा प्यायचाच नाही. ह्यो इथं दोन कप आहेत चहा अजून.
मामी तुम्ही काय करा माहिती का, ही जी आहे ना आयुर्वेदिक गुळ, ती काय देण नाही झालं बरं का मला बी आणायची त्याची, पण आयुर् आयुर्वेदिक गुळ घेऊन या.
हम्म. हम्म.
आणि घरी गेल्या बी करून चहा पी प्यायची.
मला
तिथं कोण आहे बघायला?
सकाळचा मला थोडा का होईना, मी लय नव्हते पण थोडा चहा भेटतो त्यावर.
तिथं बघायला कोण नाही.
हम्म.
तर आता कसं आहे, मामी बी आपली राही ना, बरं वाटतंय तिला, काय नाही सगळं काय ओके. जायचंय तर आता कसं आहे, आपण काय थोडंच बळजबरी करू शकत नाही, काय करा पण राहत. काय म्हणायचं तुम्हाला भावानं बहिणी? हा पण आता जायचंच म्हणलं तर मग जा आता. पण होतं काय माहिती आहे का भावानं बहिणीनो, आता मस आता समजा जाईन मामी राहीन तिथं, उद्या जर जास्त कमी काय दुख दुखाय खोपाय लागलं तर मग काय करायचं? मग आता ही पळपळ करायची का परत? हा जाण्या येण्याची जवळ आहे का जाणं येणं? ती शंभर दीडशे किलोमीटर अंतर आहे. आता मामीला हे बी माहिती आहे की आपल्याला बघायचं तिथं कोणी नाही.
बघू माझं काय नाही माहित.
आता कसं आहे, ज्याच्या मागे ज्याच्या जे भावानं बहिणी असतात. आता तुम्ही म्हणता ना दादा आजी, तुम्ही म्हणता की कोण नाही कोण नाही, राजभाऊ आहे पिंकी आहे, पण कसं असतंय माहिती आहे का भावानं बहिणी, ज्याच्या मागं ज्याचे परपंच असतात. एकदा लग्न झालं ना शिवमंगल सावधान, हा की ते एकदा परपंचात गुंतला ना की त्याला बघायला वर पण असं मुंडकं करायला सगळं चान्स नाही. हा म्हणजे थोडक्यात उदाहरण देतो, आता माझ्या शेजारीच आई वडील येत, काय बिथडच आहे ना मध्ये,
हम्म.
पण आता माझं जाऊन द्या मरू आहे तिथं, आणि त्यांचं बी तसं जे राजभाऊचं बी धडच धड नाही, समोरासमोरच येत.
एकच आहे ते
पण काय लक्ष द्यायला म्हणजे कसं असतं की ज्याच्या मागं काम असतात, पण जाऊन द्या आता आपण पुढचं काय बोलत नाही.
मग काय तुम्ही काय रोज जाऊन टॉर्चर करता काय तुमच्या आईला बापाला?
कोण मी होय नाही बा, टॉर्चर नाही आपण करत,
तुम्ही शिव्या गाळी परत तो वाटुळ केलं, तो आमक केलं, तो फलानं केलं आणि तू लय चाबरी बाय हाय म्हणता का?
असं म्हणता का तुम्ही?
नाही बा आपण नाही.
आणि मग मी काय म्हणते, नका देवड्या, पण टॉर्चर करू नाही ना एखाद्याला.
आणि तुझ्या लेकीला चाबरे आहे त्या.
तुला तीनच हाय ते मी नाही. मग आता हे कोणाला जलामला?
बरं असू द्या, काय आपण त्याविषयी मला काय बोलायचं नाही. खरं सांगायची परिस्थिती आपल्याला ना त्यात काय दुरावा करायचाच नाही.
हम्म.
मला खरं सांगायची परिस्थिती काय करायची आपल्याला.
आणि आपलं ज्या ज्या असलं का त्याच्या पैसे आपल्याला नाव घ्यायचं नाही कोणाचं.
हा
त्याला आणि कशाला त्रास व्हायला.
बरं आता मला काय म्हणायचे, आता तुम्ही तिथं गेल्यावर तुम्हाला होणार नाही का त्रास आता?
होणार की.
मग
पहिल्या परत ती अजून एका जाग्यावर दिवाणवर पडून म्हणणार, मी लय अशी झाली, मी लय तशी झाली, भावा बहिणींनो मला आता काय खरं सुसाना. मग भाऊ बहीण म्हणणार, अगं तुम्ही कसल्या लेकी, बावळाट लेकी, की तुम्हाला तुमची आईचं एवढी तब्येत खराब आहे तरी तुम्हाला आहे ना आईला बघता येईना.
लेकी वाटावायला एवढा प्रयत्न करतात की त्या.
आता मागच मी बघितलं, मला कमेडी यायच्या, दाजी आऊ दाजी सासूकडे जावा, सासूचं दुखतंय बघा काय झालंय काय नाही, भरपूर अशा कमेडी यायच्या ना माग. आणि मग त्याच्यामुळं डिसिजन घेतला होता की चला आपलं जाऊन कसं आहे भाऊ बहीण आपल्याला सांगतात म्हणलं आपण बघितलं पाहिजे, दवाखान्यात नेलं पाहिजे, काय कमी जास्त आहे बघितलं पाहिजे ना. पण आता काय आमचं चुकतंय का? आता मामीची इच्छा झाली की मला जायचं तिकडं, आपण काय फोर्स करू शकत नाही. आवीदादाचं म्हणणं काय मला जायचं तिकडं.
आईचं काम नाही करणार भाऊ बहिणींनो.
हा तर ज्याच्या ज्या पद्धतीने ज्याचं त्याचं मन आहे, ज्याला त्याला जिथं राहायचं तिथं त्याला राहू शकतो माणूस, आपण काय त्याला बळजबरी नाही करू शकत. आमचं कर्तव्य होतं ना तेवढं पार पाडायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. झालं तुमच्या पूनमताईचं किंवा दाजीचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे योग्यता आपला साडू यांनी बी त्यांच्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केलेला आहेत, पण ती बी आज जाणार आहे. ते आता बऱ्याच दिवस राहिले आपले, आले वाढदिवसाला आनंदात आपलं सात आठ दिवस गेले. आपली कसं आहे सासूबाई जरा बरी केली, दवाखान्यात नेले, सगळं व्यवस्थित रांकीला लागलं. आता बस एवढंच की ज्याच्या मार्गाने जे ती आज सगळीच जाणार आहे. आज काय कोणी राहणार राहणार नाही इथं. म्हणजे आवरावरी सगळ्यांचीच चालवली, म्हणजे चालली तयारी निघायची आपापल्या मार्गाने. तर आता योगिता तिच्या पद्धतीने तिच्या घरी जाणार आहे, पण तिचं काहीतरी काम आहे मला वाटतं, ती जाणार आहे आपले परत याला सासरवाडीला जाणार आहे आज मुक्काम तिथं मला वाटतं तिथंच होईल, पण काय काम असल्यानंतर जाणारच ना मग, आहे का नाही. पण आता कसं आहे भावांना बहिण, योगिता तुम्ही आता भरपूर असे कमेंट करणारच काय की ही सगळं योगिताचा डाव आहे, म्हणजे तसं नाही भावानं बहिण काय. आता सगळं आमच्या समोर आम्ही बघतोय फिरतोय, योगितानेच आवेदाला नेला आणि आईला बी नेलं, तसं काय नाही, तुम्ही मनात काय आणू नका. काय माहिती आहे का भावानं बहिण, ही यांची मर्जी, ही यांच्या मनाने जायचं ह्यांना, ही काय योगिताच्या म्हणण्यानुसार ही काय जाणार नाही तर आणि निघाले बी नाही तर.
मी तुम्हाला मगाशीच म्हणलंय की काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, की ज्याच्या गावाला ज्याला त्यालाच करमत. एखाद्याला जर लय जरी आपण म्हणलं नाही नाही तू राच, नाही नाही तू राच, पालगाव झोपून जरी दिवसभर जरी ठेवलं तरी सवय असती ज्याच्या त्याच्या गावाची. पण आता दुसरी गोष्ट अजून एक सांगतो की काय माहिती आहे का, आता माणूस बाहेर पडतो, जर पोटा पाण्यात जर आपल्या गावाला जर रांकेला लागत नसलच तर पोटा पाण्यासाठी जिथं म्हणेन तिथं राहायला तयार राहतो. पण ती कसं असतं की मनाची तयारी पाहिजे त्याला. आपल्याला जर सुधारायचं असेल तर आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, सुधारलं पाहिजे. मग ती कुठं बी असू द्या भावानं बहिणींनो. आता एवढे काय लोक भरपूर असे लोक की कुणी पुणा, मुंबई, दिल्ली, गोवा, गोवा, कलकत्ता, बाहेरच्या देशात कुणीकडे बी राहतात, काही निव्वळ कायसाठी, पैसा कमवायसाठी गावं सोडून देतात. खरं सांगायची परिस्थिती. पण जर गावावर राहून जर आपले जर काही जर सुधारणा नसेल होत तर त्या गावावर राहून काय उपयोग आहे? हा, निव्वळ जर खाण्यापुरतं जर कमवायचं आणि काय म्हणतात हात पोसायचा, बस तेवढंच. हा, आता आपला भरपूर असा आपण प्रयत्न केलेला आहे की आवेदासाठी, पण आता कसं आहे त्याला जर नसलं सुधारायचं तर आपण काय बोलू शकत नाही, म्हणू शकत नाही. खरं सांगायची परिस्थिती.
मी तुम्हाला काय सांगितलंय कालच, गेलं का ध्यानातून तुमच्या?
नाही गेला तर नाही काय गेलं, आपलं चांगलं सांगायचं कर्तव्य आहे बाबा.
सांगू नका आणि बोलू नका.
जाय बाबा ज्याच्या त्याच्या मनाने येते. आता आमची मशी इच्छा होती की आवेदाने राहावा इथं बुवा, चांगलं काम धंद्याला मार्गाला लागावं,
म्हणजे त्यांनी बहिणीने हाकलून लावलं म्हणून तो सांगतो जगाला.
चांगलं होईल त्याचं. होय बाबा न होय थोडंच काय आता बाबा त्यो आता आमच्या फायद्यासाठी आम्ही त्याला म्हणतोय का की बाबा तू, आम्हालाच फायदा आहे का त्याचा?
हे काय लाता घालून हाकलून काढलेला गडी बिस्किट चहा टाकून खातोय पितोय वा का इथं बघा. मग भाऊ बहिणीनो लाता घालून हाकललेला मी ते बिस्किट आणि चहा खातोय इथं बघा, लाता घालून हाकलून.
आता काय मग आता करा भाऊ बहिणींनो, हाय आपले म्हणजे इथं काय पैसे देवा ना थांबा की तुम्हाला इथं काय भाऊ बहिणी आता ते उभं वाढत आपल्याला अजिबात इथं कुठं अजिबात नाही थांबायचं.
हं? मोठी बहीण म्हण
मग इथनं काय ते फुगायचं निघायचं आपल्या घराकडं.
खायचं प्यायचं फुगायचं
<laughs> फुगायचं
काय तवा
निघायचं घराकडे.
न्यायचं निघायचं पटलं बाबा.
हा मग काय इथं कुठं थांबला अर्थ नसणार.
होय ही झालं ना, माझ्याच हातावर हात मारला. मला किती कि- किंगऱ्या वरडल्या माझ्या नावाने, कुठं काय जरी मला बोललं तरी लापटवानी मी जाऊन खाणार फिरणार ना आपलं डळणार बाहेर. तशी गंमत आहे दादाची झाली दाजी सारखी. काय तसंच या जीवनात आहे ना, जगात आहे ना भावानं बहिणींनो, जर जगायचं असेल ना तर असंच करावं लागत आहे. पण एक गोष्ट आहे, जी कष्ट करणार, जी काबाड कष्ट काबाड कष्ट करणार आहे ना त्याच्यालाही डोक्याला ताप. उदाहरणार्थ आपली बायको, आपली म्हणजे माझी, हा माझी, हा तर कसं आहे बायको म्हणजे सारखी दाजीच्या मागं किंगरी किंगरी वाजत असती.
आपली नाही आपली,
अहो काम धंद्याचं बघा, अमकं बघा, तमकं बघा, फलानं बघा, पण फरक पडत नाही ना.
फरक पडत नाही.
ते आता मला कसं आहे, ते लापाटवानी आपल्याला सवय लागून गेलेली. बाबा तुमच्या नादात काय आहे, बायकोच्या नादात माझा चेहरा राहिला गार झाला ते.
आणि मी गरम करून बी देणार नाही आता. आमदार खासदार नाही तुम्ही.
मोठ्या हुद्द्यावर लाल दिव्याच्या गाडीत काम करताय तेव्हा तुम्हाला चहा फी गरम फिरम द्यायला.
त्याच्यात माश्या पडत्या ते
ते त्यांना आणून ठेवलाय, पण ती
मग ते कुठं गेले काय माहित.
काय माहित कुठे गेल्यात पाहुणे.
चाललंय उरकायचं निघायचं, चा मग तयारी झाली ना.
आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली.
पण आज करमायचं ना राव, सगळे गेल्यावर काय करणार राव? हा
तुम्ही बी जाऊ एखाद्या गावाला, तुम्हाला काय कोणी अडवलंय व्हय?
नाही, पण जे त्याचं गाव असतं ना,
<laughs> आम्हाला जगू द्यावं शांततेत, आम्ही राव
आपल्या गावाला आपल्याला करमत तसं नाही ना. मी बी जाऊ शकत. मी मला लय म्हणलं वरपोटमध्ये राहा जाऊन दाजी इथं कामधंदा लई नाही ना राहू शकत मी. वातावरण जे त्याचं होईल सवयीचा परिणाम.
आपलं गाव ते आपल्या गावाचं दाजीबा.
हा ना, मग मी काय सांगतोय तुला, अरे पण पोटा पाण्यासाठी गावाला बी पिळा द्यावा लागतो, राहावं लागतं बाहेर.
आपलं गाव.
ही देणार दर जरा तू आमच्याकडे नको राहू, दुसरीकडे राहा कुठं बी, तिकडे योगिताकडे राहा. तिथं नसलं वाटलं तुला तर अजून कुठं राहा, पण पैशा पाण्यासाठी जरा काहीतरी डोकं चालव, सुधर. मोटर बंद करा, बंद केलं पण मोटर बंद करेल काय तरी बंद करते, करंट येतो त्याला. त्या लाल बटनाला आहे ना स्प्रिंग उघडी ती.
लाल आपलं ती पायपीनं कर बनते
मोबाईलला पाय झाला.
पाय, काय नाही होत पायपीला.
काटक बिटक घे.
नाही लागला.
चला मग भावानं बहिण कसं आहे आता मी काय आता याच्या पुढं काय आपण बोलू शकत नाही, काय निघाले सगळे. बाय बाय मग सगळ्यांना.
गुढीत आली गुढीत चालली, गुढीत आली गुढीत चालली.
हा.
भांडणाचं वातावरण निर्माण तयार झालं होतं, पण कंट्रोल केलं. आमुषा पुन्हा म्हणलं बसलं म्हणजे बसलं.